बघा मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितले पोलीस भरतीची कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती जागा. आता या व्हिडिओमध्ये बघा तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे संकेतस्थळावर पोलीस भरतीच्या. ठीक आहे, तर त्यामध्ये बघा तुम्हाला एका घटकासाठी एकच जिल्ह्यामध्ये एकच फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण जे अपडेट आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अनस्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, इथं त्यांनी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर काय सूचना आहेत आपण थोडक्यात वाचूया. बघा, पोलीस भरतीमध्ये उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्रात फक्त एकाच घटकात अर्ज करू शकतो. बघा मित्रांनो, एका पदासाठी एकाच घटकात तो अर्ज करू शकतो, त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेले आहे. ठीक आहे, एका घटकासाठी एकाच अर्जात करू शकतो. पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल. तर मित्रांनो, 50 गुणांची तुम्हाला तर माहितीच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा पुढे अजून 40% गुण जे उमेदवार प्राप्त असतील ते लेखी परीक्षेसाठी पात्र असतील. पुढे बघा, संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याची जाहिरात. मित्रांनो, आज जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ठीक आहे, एक दोन दिवसात तुमच्या वॅकन्सी पण येऊन जातील. मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही रिक्त पदांची माहिती आपल्याला समोर दिसत आहे. संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याची जाहिरात बघू शकता. छत्रपती संभाजीनगर इथं अपडेट आलेले आहे. ठीक आहे, महाराष्ट्र कारागृह शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यानुसार शासनाने वेळोवेळी आणि दिनांक 15/1/2016 आणि या आदेशाने अन्वय केलेल्या सुधारणांनुसार अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेनुसार 2022 व 23मध्ये कारागृह शिपाई या संवर्गातील रिक्त होणारी 1800 पदे मित्रांनो भरण्यासाठी कारागृह शिपाई पदांची आयोजित केले आहे. मित्रांनो, रिक्त पदांचा इथं तपशील त्यांनी दिलेला आहे, तुम्ही समोर बघू शकता. इथं बघा, इथं रिक्त पदे देण्यात आलेली आहे. आरक्षणानुसार खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन उमेदवार संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. आणि मग जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्यात कोणत्याही पैशांची किंवा इथं त्यांनी सूचना पण देण्यात आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. ही संपूर्ण पोलीस भरती जी तुमच्या गुणवत्तेवर आधारित असणार आहे, म्हणजे तुमची गुणवत्ता आणि तुमची क्वालिटीवर तुमची ही भरती आधारित असणार आहे. इथं कोणत्याही पैशांची मागणी केली जात नाही. हे लोक फक्त पैशांचे बॉम्ब फोडतात की एवढे पैसे भरून चालतात. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.